नमस्कार मित्रांनो, मी सागर अर्जुन नवदरे आपल्या Yashwant dairy farm आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा आपला विषय आहे की एका दिवसाचा म्हैस पालनामधला नफा किती किंवा तोटा किती, किंवा म्हैस पालनाचा एकंदरीत एका दिवसाचा खर्च प्लस येणारा पैसा आणि त्यातनं आपला राहणारा नफा, हे मी तुम्हाला सांगणार आहे. मला एक कमेंट आली त्याच की सर तुम्ही म्हैस पालन करायला सांगितलं किंवा व्यवसाय करायला सांगितलं. जसं बाबा मी म्हैस पालन पहिल्यांदा सांगतो तुम्हाला की म्हैस पालन आमच्या व्यवसायाबद्दल म्हैस पालनाविषयी तुम्हाला माहिती सांगतोय. तर तुम्ही मला कमेंटमध्ये माझ्या मित्रांनी मला विचारलं की सर तुम्ही आता एका दिवसाचा नफा सांगा किंवा दूध किती जातं, रेट किती वस्तू, ह्या गोष्टी सांगा. तर आमच्या गोट्याचा किंवा आमच्या व्यवसाय चालू आहे किंवा आमचं जर डेली शेड्यूल चालू आहे ती तुम्हाला मी असं सांगणार आहे की मला नफा किती होतो किंवा मला तोटा किती आहे, त्या गोष्टी मी तुम्हाला शेअर करणार आहे की आमचा गोटा कसा चालतो किंवा आमच्या दिवसाचा नफा किती आहे. तर सर्वप्रथम मी तुम्हाला आता आमच्या दिवसाचा खर्च सांगतो, आमचा दिवस कसा चालू होतो किंवा आमच्या दिवसाला आम्हाला खर्च किती आहे. तर सुरुवात करू आपण पशुखाद्यापासून. तर पशुखाद्य आपण पहिल्यांदा देतो सरकी. सरकी ढेप आपल्याला लागते दिवसाला 2 किलो, सकाळी 1 किलो, संध्याकाळी 1 किलो. सरकी ढेप आहे 40 रुपये किलो, 40 किलो 40 रुपये किलो म्हणजे दिवसाला झाले 80 रुपयाची सरकी. 80 रुपये सरकी प्लस आपल्याला मग सरकीसोबत आम्ही देतो 1 किलो गोळी, अर्धा किलो अर्धा किलो, अर्धा किलो अर्धा किलो गोळी म्हणजे 1 किलो दिवसाला गोळी, ते झालं आपल्याला साधारणतः 32 ते 30 रुपये. त्यानंतर आपण देतो बाबा सरकीनंतर देतो चुनी. चुनी आम्ही हरभरा चुनी देतो दिवसाला 2 किलो, एक एक टायमाला एक एक किलो, 2 किलो हरभरा चुनी. हरभरा चुनी दर आहे 1300 रुपयाला 50 किलो, म्हणजे साधारणतः 26 रुपये 25 रुपयाला 1 किलो, दिवसाला 50 ते 55 रुपयाची चुनी गेली आपली, 2 किलो चुनी. त्यासोबत आपण आता गुरांची तब्येत किंवा गुरांना जे आरोग्य जे चांगलं राहण्यासाठी आम्ही टाकतो मिनरल मिक्सचर. मिनरल मिक्सचर हे आपण साधारणतः 50 ग्रॅमच्या हिशोबाने देतोय. साधारणतः 5 रुपयाचं मिनरल मिक्सचर आपल्याला लागतं एका जनावराला. सुका चारा वाला चारा मिक्स, माझा चारा माझा सगळा घरचा आहे आता, त्यामुळे मला थोडं त्या गोष्टी चाऱ्यावरचा खर्च थोडा कमी आहे. दिवसाला 25 ते 30 किलो चारा विचारात घेऊन तुम्हाला सांगतो 3 रुपये किलो ॲव्हरेज आपण चाऱ्याचा खर्च धरला, 25 ते 30 किलो चाऱ्याचा आपण खर्च धरला 90 रुपये. हे आपला झाला साधारणतः आता दिवसाला आमचा चाऱ्यावरचा खर्च किंवा पशुखाद्यावरचा आपला खर्च किती झाला की 300 ते 325 दरम्यान आपला खर्च जातो दिवसाला. म्हशी आमच्या म्हशी पालनामध्ये दिवसाला 325-300 रुपयेमध्ये खर्च जातो. तर आता आपल्याला दिवसाचा खर्च झाला 300 325, तर आपल्या दिवसाला पैसा किती होतो आता. आता माझ्या काय म्हशी अशा आहेत किंवा सेट नाही त्या किंवा काय पहिला आहे त्या, त्यानुसार आमच्या जर 10 म्हशी आहेत त्या माझ्या 10 म्हशीमध्ये मग साधारणतः मी तुम्हाला दिवसाला सांगतो एका म्हशीचं मी ॲव्हरेज तुम्हाला दूध सांगतो 10 लिटर.
10 लिटर एका म्हशी दूध तर किती रुपये झालं आपलं? 10 रुपये, 60 रुपयांचा जर दर धरला, फॅटवर दर असतो, कधी 65 लागेल, कधी 55 लागेल, कधी 60 लागेल, कारण माझं डेअरीला दूध आहे चालला तर कमी आता बाय प्रोडक्ट किंवा स्वतः सेलिंग करत नसल्यामुळे तुम्हाला साधारणतः माझा ॲव्हरेज दर सांगतो 60 रुपये. म्हणजे एका दिवसाला म्हशी दूध किती झालं? 10 लिटर. 10 लिटर दूध जर दिवसाला हिशेब करा तुम्ही 60 रुपयानं, 600 रुपये एका म्हशी दूध झालं. 10 म्हशी दूध किती झालं? 10 म्हशी दूध साधारणतः झालं 100 लिटर. 100 गुणिले 60, 6000 रुपये दूध झालं. आता ते झालं दूध. दुधासोबतच आपल्याला मशीनमधनं भेटणार आहे म्हणजे शेण किंवा शेणखत. हे 10 दिवसाला आपण साधारणतः एक ट्रॉली धरायचं. एक ट्रॉली तुमच्याकडे कशी असेल, तुमच्याकडे जसा रेट असेल तसं असेल, की बाबा कुठं 6000 असेल, 7000 असेल, तर मी तुम्हाला 5000 माझा दर सांगतो की 500 रुपयाचं शेणखत आपलं दिवसाला 500 रुपये शेणखत, 6000 दूध 500 रुपये शेणखत, किती रुपये झालं? 6500 रुपये झालं. 60 रुपयानं आपण हिशोब केला दुधाचा, शेणखत धरला आपण. आता वेस्टेज बाकी काय धरत नाही की बाबा तिचं रेडकं, त्यातनं गोट्यातनं निघणारं सांड पाणी, ह्याचं काय मी तुम्हाला सांगत नाही, कारण आम्ही शेतीला यूज करतो. आता आमची विक्री काय अजून चालू नाही आपली, किंवा करायचं आहे किंवा मग भविष्यात प्लॅन आहे. तर म्हणजे आपल्या दिवसाला 10 मशीनचा खर्च तुम्हाला किती सांगितला, किंवा 325 ते 300 रुपये दरम्यान खर्च, म्हणजे 10 मशीनचा खर्च किती झाला? 3200 रुपये. आणि आपल्याला दिवसाला दुधाचं आणि त्यातनं पडणाऱ्या खताचं हे आपलं किती धरायचं आपण? 6500 रुपये. 6500, 6500मध्ये म्हणजे ते आपल्या दिवसाला किती रुपये राहणार त्यातनं साधारणतः 3000 धरा, 3000 रुपये, ठीक आहे. तर 30 दिवसाचा आपला हिशोब किती झाला? 90,000 रुपये. 90,000 रुपये आपला महिन्याचा हिशोब झाला. आणि त्यामध्ये आपण दूध कमी धरलं. आता माझ्याकडे काय अशा म्हशी जे 6 लिटर देते त्या, पण काय मी कमी देते त्या, 4.5 पण देते त्या, 5 पण देते त्या, किंवा वर्षभर आपल्याला तसंच ती दूध देणार नाही त्या, किंवा वर्षभर आपला दर पण साधारणतः एक राहणार नाही. तसं तुमच्याकडे लोकल विक्री चालू आहे त्यानुसार मी तुम्हाला दर सांगितला, आणि तुम्ही दर धरला 60 रुपयानं, तर दिवसाला त्यातनं आपण धरलं की बाबा एवढं एवढं पशुखाद्याचा खर्च झाला किंवा चाऱ्याचा खर्च आपला 32 रुपये, आणि आपल्याला दिवसाचा गोठ्यातला पैसा धरला आपण 6,000 ते 6,500 रुपये. तर साधारणतः आपल्याला गोठ्यातनं निव्वळ नफा राहतो दिवसाला 2,500 ते 3,000 रुपये म्हैस पालनामधनं. आता ही झालं आपण ही नफा आपल्याला कधी राहतोय की आपण त्यात अजून आपण प्लस त्यामध्ये गडी पण धरलेला आहे, किंवा आपला भैया जे ठेवणार आहे आपण कामगार ठेवणार आहे त्याचा पण आपण खर्च धरलेला आहे की दिवसाला प्रत्येक म्हशीला पर हेड आपण 55 रुपये, त्यामध्ये आपण स्वतःचा खर्च धरत नाही. किंवा आपला जरी बाबा तुम्ही 15,000त काम करता, आपला 15,000 खर्च धरा, त्या 80,000त 9,000त आपलं 90,000त आपलं 15,000 काढा. म्हणजे ॲन ॲव्हरेज तुम्ही जर धरलं 10 म्हशी मागं जर 60 रुपयांतून तुम्ही डील करताय किंवा सेल करताय तुमचं दूध, तरीही तुम्हाला आहे ना 60,000 रुपये कुठे गेलं नाही तर. आणि तुम्ही सांगा कमेंटमध्ये की बाबा मग तुम्ही कंपनीत किंवा कुठल्याही जॉबमध्ये काम करत असाल, तुम्हाला फ्रीडम किती आहे आणि पगार किती आहे हे तुम्ही सांगा. आता मी तुम्हाला हिशोब सांगितलं 10 मशीनचा, पण ही नाही ना तुम्ही 10च म्हशी करू शकता. कोण 5 करल, कोण 20 करल, कोण 30 करल, जसं कोणाची कॅपॅसिटी असेल, कोणा क्षेत्र असेल, कोणाला जेवढी उपलब्धता असेल, जेवढं भांडवल असेल तेवढं ते लावू शकतो. त्यामुळं तुम्ही ह्या धंद्यात येताना हे विचार करा किंवा हे गणित करा, प्लस मायनस गोष्ट लक्षात घ्या. आता तुम्ही ही आपण फायद्याचा विचार केला, पण तुम्हाला कधी तोटा येईल फायदा येईल हे बरोबर तुमचं लक बॅड लक ह्या गोष्टीवर अवलंबून आहे. पण विचार करताना हा पॉझिटिव्ह जर करून धंद्याकडे आला किंवा नेट दिवसाचा खर्च किती जाईल आणि पैसा किती राहील ह्या गोष्टी जर पुरेपूर विचार केला किंवा माझं मी गणित सांगितलेलं आहे तुम्हाला, तुम्ही जर स्वतः बाय प्रॉडक्ट जाचाल किंवा तुम्ही स्वतः सेलिंग करचाल ह्या गोष्टीमध्ये फायदा हे तुम्हाला स्वतः अनुभवू शकता तुम्ही की 4 लिटर खवा, 1 लिटर दूध 1 लिटर खवा बनवायला किती लिटर दूध लागतं, 4 लिटर. 1 किलो खव्याची प्राईस किती आहे तर 300 रुपये. 1 किलो बासुंदी बनवायला दूध किती लागतं, 2.5 ते 3 लिटर. बासुंदीची प्राईस काय, पेढ्याची प्राईस काय आहे, पेढ्यामध्ये काय आहे की 750 ग्रॅम साधारणतः खावं, 1 किलो पाव किलो अर्धा किलो साखर. मग ही बाय प्रॉडक्टचा विषय झाला पुढचं. पण निव्वळ दूध जर विक्री केली तर तुम्हाला फायदा किती राहतो मी तुम्हाला सांगितलेलं आहे की साधारणतः तुम्हाला 10 म्हशीतनं 2,500 ते 3,000 रुपये तुमचं नेट प्रॉफिट राहणार आहे. हे असं माझं गणित आहे किंवा माझा धंदा जी आजचा चालू आहे ती माझा ह्या स्टेजला चालू आहे की मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधनं सांगतोय. तर मित्रांनो तुम्ही सुद्धा धंद्यात यावं, तुम्ही धाडस करावं, तुम्ही रिस्क घ्यावी. आपलं तरुण वय आहे आणि तरुण हीच फक्त रिस्क घेऊ शकते ती, किंवा तरुण हीच आपल्याला वेगळ्या दिशेने वाटचाल करू शकते ती. योग्य वयात जर आपल्याला योग्य दिशा लागली किंवा योग्य वळण लागलं, आपण जर आपल्या फ्युचरला जर अचीव करायचं, आपलं टार्गेट जर अचीव करायचं ठरवलं तर आपण करू शकतो किंवा ह्यातनं आपण बिझनेसमॅन होऊ शकतो. आपण दुसरं अजून काय करू शकतो, दूध धंद्याबरोबर काय गोष्टी करू शकतो. हे तुम्ही स्वतः विचार करा की दूध धंदा चालू केला तर मला काय करायला. नुसतं मशीनचं पण प्रॉफिट धरू नका, बाकी पण बघा ना, शेती आहे, घर आहे आपलं, आपण त्यासोबत किंवा आपल्या मिसेसला, आपल्या भावाला, आपल्या वडिलांना, आपल्या आईला त्या धंद्यासोबत मी काय करून देऊ शकतो. कष्ट करणं किंवा कष्ट घेणं, रिस्क घेणं हे आपल्याला जमलं पाहिजे. आणि हे जर आपल्याला जमत नाही किंवा हे जर आपल्याला गोष्टीचं ज्ञान नाही तर आपण या धंद्यात सक्सेस होत नाही. त्यामुळे मी तुम्हाला आजचं माझं नेट प्रॉफिट सांगितलेलं आहे की 2,500 ते 3,000 दरम्यान आमचं दिवसाचं प्रॉफिट आहे की मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून सांगितलं. तर आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला किंवा तुम्हाला दूध व्यवसायाकडे यायचं आहे का, की मी उगाच तुम्हाला काय तर सांगतो किंवा भरकवत होतोय असा काय प्रकार आहे का, की तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. राम राम.